राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीसपदी सामाजिक कार्यकर्त्या व युवा समाजसेविका जयश्रीताई पाटील यांची निवड करण्यात आली. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व महिला प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांच्या सूचनेनुसार प्रदेश महिला सरचिटणीसपदी जयश्रीताई पाटील यांची नियुक्ती करण्यात आली. जयश्री पाटील या अनेक वर्षांपासून सामाजिक क्षेत्रात युवा समाजसेविका म्हणून परिचित आहेत. गोरगरीब जनतेला आधार तर कोरोना व महापूर सारख्या मोठ्या संकटात आपल्या जीवाची पर्वा न करता काम करणारी समाजसेविका म्हणून लोकप्रिय ठरलेल्या आणि सर्वसामान्यांच्या विश्वासाला पात्र ठरलेल्या जयश्रीताई पाटील यांनी अजितदादा पवार यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून स्वीकारली आहे. पक्ष नेतृत्वाने दिलेली जबाबदारी समर्थपणे निभावून मिळालेल्या संधीचं सोनं करून समाजात जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी व महाराष्ट्र प्रदेश महिला सरचिटणीस पदाचे स्तर उंचवण्यासाठी तसेच पक्षाची विचारधारा आणि धोरण तळागाळातील माणसांपर्यंत पोहोचवण्यासाठी कटिबद्ध असेल असा विश्वास व्यक्त करीत युवा कार्यकर्त्यांनी संघटित करणार असल्याचे जयश्रीताई पाटील यांनी सांगितले. जयश्री पाटील यांना आज मुंबई कार्यालयातून आलेले निवडीचे पत्र देण्यात आले. यावेळी सांगली जिल्हा शहराध्यक्ष माननीय प्राध्यापक पद्माकर जगदाळे, प्रदेश उपाध्यक्ष सुरेश अण्णा पाटील, कार्याध्यक्ष जमील बागवान, सांगली जिल्हा नियोजन समिती बिरेंद्र दादा थोरात, सांगली शहर जिल्हा महिला अध्यक्ष राधिका हरगे यांच्या हस्ते पत्र देण्यात आले. कार्यक्रमास राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी, सांगली मिरज आणि कुपवाड फ्रंटल सेलचे सर्व प्रमुख पदाधिकारी, अल्पसंख्याक अध्यक्ष, युवक अध्यक्ष, महिला अध्यक्ष, पदाधिकारी उपस्थित होते.